नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारची कॉटनची ससा टोपी कशी शिवायची तेच मी सांगणार आहे. तर ही टोपी साधारणतः तीन महिन्यापासून पुढच्या आणि दीड वर्षाच्या खालच्या बाळाला बसेल. आता डोक्याची साईज जशी छोटी मोठी असेल तुम्ही तशी मापना चेंज करायचे आहेत. छोटे असेल तर कमी घ्यायचं आहे, मोठे असेल तर जास्त घ्यायचं आहे. तरी हा साधारणतः ही टोपी एक वर्षाच्या मुलीची आहे, त्यांनी मला शिवायला सांगितली होती. तर चला आपण कटिंग आणि स्टिचिंग लगेचच बघूया. तर बघा, सगळ्यात आधी मी इथे एक कपडा कट करून घेतला आहे, त्याला असं डबल करते. सिंगलही तुम्हाला दाखवते की किती रुंदी लांबी आहे आणि डबलही दाखवते. तर हे बघा, आता मी याला ओपन केलं म्हणजे सिंगल आहे. तर ह्याची जी रुंदी आहे ना मी आ साडेआठ घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या बेबीच्यानुसार ना बारकी मोठी म्हणजे आठ घेऊ शकता, नऊ घेऊ शकता, साडेसातही घेऊ शकता. आणि याची पूर्ण जी लांबी आहे ना ती पस्तीस इंच आहे, म्हणजे साडेआठ रुंदी आहे आणि पूर्ण लांबीला पस्तीस इंच असा कपडा आहे. आता सरळ बाजू आतमध्ये जाईल अशी आपल्याला घडी घालायची आहे. पहिल्यांदा डबल केलं बघा आणि त्याच्यानंतर आता याला चार फोल्ड करते. चार फोल्ड करताना एक बंद बाजू आपल्याला आली पाहिजे एका साईडनी. बघू शकता, तुम्हाला मी दाखवतेच तसं ओपन करून. चार फोल्ड केल्यानंतर ह्याचं किती झालं आहे बघा, उंची झालेली आहे साडेआठ इंच आपल्याला उंची पाहिजे आणि रुंदी आपल्याला आठ इंच पाहिजे. जास्त कमी असेल तर ते लेवलमध्ये करून घ्यायचं. हे बघा, इथे मी सुद्धा हे कटिंग करून लेवलमध्ये करून घेते. म्हणजे कसं थोडासा तिरका जरी कपडा असला ना तर आकसतं किंवा रिंकल येतात, त्याच्यामुळे मग फिनिशिंग चांगले येत नाही. लेवलमध्ये सरळ कपड्याची कटिंग असावी, आपल्याला स्ट्रेट कपडा पाहिजे त्यासाठी. तर आता हे चार फोल्ड आहेत आणि एक बाजू बंद आहे, म्हणजे एक बंद आहे एका साईडनी आणि एका साईडनी चारही बंद आहेत, लक्षात ठेवा. अशा प्रकारेच तुमची घडी झाली पाहिजे. आता ह्या कोण्यातून साडेतीन इंचावरती मार्किंग करायचं, इकडच्या कोण्यातून पण साडेतीन इंचावरती मार्किंग करायचं, मधोमध ठेवून अढाई अडीच इंचावरती मार्किंग करायचं. आता खालच्या साईडनी इकडनं दोन इंच आणि इकडच्या साईडनी दोन इंच. तर खडूने मी थोडंसं डार्क करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि आता जे मार्किंग केलं होतं तेच आपल्याला असं गोलाकार फिरवत ना फक्त आपल्याला शेप देऊन घ्यायचा. हे बघा, असा यू शेप आपला इथं झाला पाहिजे. हे बघा, असा यू शेप झाला पाहिजे. त्यानंतर हे ओपन करायचं. ओपन झाल्यानंतर फक्त आपल्याला हा जो यू शेप आहे ना तो कट करायचा आहे. बंद बाजूचा ओपन करून कटिंग करा. डायरेक्ट कटिंग कराल तर दोन्ही पार्ट सोबतच ते कट होतील. तर हे बघा, अशा प्रकारे मी इथला जो पार्ट आहे ना तो कट करून घेतला आणि हे मधलं कट झालं ते फेकायचं नाही, त्याच्या आपण दोऱ्या बनवणार आहोत, त्यासाठी मी ते साईडला ठेवून दिलं. तर लक्षात ठेवायचं, टोपडीची सरळ बाजू ही आतल्या साईडनीच असली पाहिजे. तुम्ही इथे एका साईडने अस्तरही वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर अस्तर वापरायचं असेल तर खालचा जो पार्ट आहे पहिल्यांदा वरचा पार्ट कट करून घ्यायचा आणि एका साईडने अस्तरही वापरू शकता तुम्ही. फक्त सरळ भाग एका साईडला पाहिजे.
आणि हे बघा, आता जी आपण मधून कट केलं होतं ना यू टर्नचा करून, त्याच्या मी दोन स्ट्रीप कट करून घेतल्या, म्हणजे दोन पट्ट्या कट करून घेतल्यात. आणि त्याला बघा अशा प्रकारे फोल्ड करून दोन नाड्या तयार करून घेते आपल्याला बांधण्यासाठी ज्या लागणार आहेत, आणि त्या पहिल्यांदाच तयार करायच्या, कारण स्टिच करताना आपल्याला त्या लावाव्या लागणार आहेत. ह्याच्यासाठी सगळ्यात आधी मी इथं ज्या दोऱ्या आहेत ना त्या दोऱ्याच व्यवस्थित बघा रेडी करून घेते. थोडंसं सावकाश मी याचं तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवते जेणेकरून समजावं. फास्ट जर व्हिडिओ केला तर काही समजत नाही, त्यामुळे शेवटपर्यंत स्किप न करता बघा जेणेकरून व्हिडिओ तुम्हाला सगळा समजेल. तर हे बघा, आता आपल्या हे दोन स्ट्रीप तयार झाल्या. याची लांबी आहे ना सरळ करून घ्यायची, जास्त एक मोठी एक छोटी अशी पण नाही करायची, दोन्ही सेम राहिल्या पाहिजेत, अशाच आपल्याला ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता हे मी थोडंसं साईडला ठेवते नाड्या. आणि आता काय करायचं, हे बघा, आता हे जसंच्या तशा आपली घड्या आहे, काही केलं नाही, उलगडलं नाही, काही नाही. आता डायरेक्ट पाऊण इंच म्हणजे तीन ते चार लाईनी मार्जिन साईडला राहील अशी आपल्याला शिलाई द्यायची आहे. जास्त मार्जिन सोडायचं नाही, मग ते कट करत बसावं लागतं, त्याच्यासाठी कडेनीच द्यायची शिलाई. आता इथं कोण्यामध्ये आल्यानंतर काय करायचं, एक आपली जी दोरी आहे ना ती अशा प्रकारे आतमध्ये टाकायची बघा, अशी टक करायची आणि ते बरोबर कोण्यावरती आली पाहिजे. इथे माझ्या बोटाच्या तिथला जो कोना आहे ना पलीकडच्या साईडचा, अलीकडचा नाही आहे, पलीकडचा कोना त्याच्या बरोबर तिथे आली पाहिजे, अशी ठेवून घ्यायची बोटाने. आणि हे बघा अशी शिलाई फिरवायची. इथं आलं की सुई आतमध्ये ठेवायची, कपडा असा फिरवून घ्यायचा आणि इथून परत आपला जसा यू टर्न आहे ना तो यू टर्न पूर्ण लॉक करून घ्यायचा, आपल्याला टिप द्यायची आहे या पूर्ण यू टर्नला. हे बघा अशा प्रकारे जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम तसंच. आणि आता इथे सुद्धा आल्यानंतर इथे थांबायचं, कपडा फिरवायचा आणि जी दुसरी दोरी आहे ना ते आपल्याला इथं कोपऱ्यामध्ये लावून घ्यायची आहे. तुम्ही ही दोरी नंतर लावलीत ना तरीसुद्धा चालेल टोपी रेडी झाल्यानंतर, पण काय होतं आधीच जर लावली ना तर ते दिसायलाही चांगलं दिसतं आणि ते फिनिशिंग सहित लागलं जातं. मेन म्हणजे चांगलं दिसतं, जरा टीप आपली कुठे बाहेर दिसत नाही, जाड दिसत नाही असं होतं. तर बघा इथं आता मी व्यवस्थित दोरी अटॅच केली आणि सेम आता हे आपण शिलाई कवर करून घेऊया. फक्त जास्त कडेने मार्जिन सोडू नका, जास्त मार्जिन सोडल्यानंतर पलटी केल्यानंतर काय होतं, तिथला जो पार्ट आहे ना तो जाड होतो, जाड झाल्यामुळं खूप रुततं लेकराला, नाहीतर मग ते फिनिशिंगलाही चांगलं दिसत नाही. आता इथं दोन इंच मी सोडून दिलं बघा ओपन करण्यासाठी आणि सगळे जे कोने आहेत ना त्याला असं तिरक्यामध्ये कट करून घ्यायचं, म्हणजे जे कोने आहेत ना ते प्रॉपर बाहेर निघले जातात, फिनिशिंग सहित रेडी होतात. हे बघा आता इथं गोल आहे आपला राऊंड म्हणून कट द्यायची वगैरे काहीच गरज नाही आहे, डायरेक्ट आपण हे पलटी करणार आहोत. जिथे आपण दोन इंच मार्जिन सोडलेलं आहे ना, हे बघा दोन इंच मी इथं पलटी करायला सोडलं होतं ना, त्याच्यातूनच आता मी हे पलटी करून सरळ करून घेते. हे बघा थोडासा वेळ लागतो, थोडंसं जास्त अंतर ठेवलं तर पटकन पलटी होईल, तीन चार इंच, पण मी तर दोन इंचच ठेवलं होतं, तुम्ही तीन चार इंच ठेवून पलटी करू शकता म्हणजे लवकर होण्यासाठी. हे बघा आता मी काय केलं, ज्या दोऱ्या होत्या ना त्या दोऱ्या इथं पकडल्या म्हणजे इझिली बाहेर निघतं. दोऱ्या लावण्याचा हा एक चांगला ऑप्शन आहे की आपलं जे पलटी करायचं काम आहे ना ते थोडंसं सोपं होतं दोऱ्यामुळे. आता हे जे कोणे आहेत ना ते कोणे व्यवस्थित काढून घ्यायचे, सगळे कोणे आपल्याला व्यवस्थित काढायचे. हे बघा आता मी सगळे कोणे इथं व्यवस्थित काढून घेते.
तर आता मी इथं सगळे कोने व्यवस्थित काढून घेतले आणि इस्त्री केलेले आहे बघा. इस्त्री केल्यामुळं काय होतं, आपलं फिनिशिंग चांगलं येतं. आता जे ओपन केलं होतं ते आपल्याला बंद करायचं आहे, आतमध्ये फोल्ड करायचं आणि पूर्ण आपल्याला पूर्ण ह्या पार्टला ना दाबशिलाई द्यायची आहे. ही दाबशिलाई नाही दिली तरीसुद्धा चालतं, पण दिली तर थोडासा चांगला लुक दिसतो किंवा उसवत वगैरे नाही कॅप लवकर, त्याच्यासाठी दाबशिलाई आपण देत असतो जेणेकरून ते कपडे जास्तीत जास्त टिकावे. तशी तर दब गरज नव्हती दाबशिलाई द्यायची, कारण इस्त्री केल्यामुळे ते एकदम मऊ आणि व्यवस्थित बसलं होता कपडा, त्यासाठी. हे बघा आता पूर्ण मी या पार्टला ना दाबशिलाई देऊन घेते कडेकडेनी. हे बघा पूर्ण अशी दाबशिलाई देऊन घेतलेली आहे. जे कोने आहेत ना ते प्रॉपर काढायचे, कोने व्यवस्थित निघले तरच तुमचं फिनिशिंग जास्त व्यवस्थित दिसेल. हे बघा अशी आता मी पूर्ण आता शिलाई देऊन घेतलेली आहे ह्या पार्टला. आता काय करायचं बघा, हे याच्यावरती असं पलटी करायचं. हे बघा असं पलटी करायचं आणि आपल्याला हे पार्ट आहेत ना दोन्ही जॉईंट करून घ्यायचं आहे. तुम्हाला नाही इथे एक टिप द्यायची असेल तुम्ही देऊ शकता, पण मी त्या टिपमध्ये देणार नाही आहे. दिलं द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. तर हे बघा आता असं पकडायचं आणि सरळ भागाकडून शिलाई दिली तरीही चालते. आता मी दोन्हीकडे माझा सरळ पार्ट आहे, जेणेकरून ही कॅप दोन्हीकडून वापरता यावी, दोन्ही बाजूंनी त्यांना यूज करता यावी, ह्यासाठी मी आतल्या साईडने बाहेरून सेम कपडा घेतला आहे. पण तुम्ही जर आतनं अस्तर वापरणार असेल तर तुम्हाला व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि असंच ठेवलं तरी पण चालतंय, पलटी नाही केलं ना तरीसुद्धा चालेल. ते दिसायला अगदी छान फिनिशिंग सहित रेडी होतं. एकदम सोपी पद्धत आहे, एवढी सोपी पद्धत तुम्हाला दुसरं कोणीही सांगणार नाही जेवढी सोपी मी तुम्हाला करून दाखवते. सोप्यात सोपी पद्धत मी इथं सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करते, नेहमीच काहीतरी सोपं. तर हे बघा आता इथं पूर्ण माझी शिलाई देऊन झाले. आता मी हे टोपे ना पलटी करून घेते. अशी वापरू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही, अशी वापरली तरी, पण मी इथं पलटी करणार आहे. हे बघा पलटी करायची आणि मग हे बघा इथं एक शिलाई लागली गेली नव्हती, थोडासा ओपन पार्ट राहिला होता. कधी कधी आपण कडेकडेने शिलाई देतो आणि ती खालच्या एका पार्टला लागली जात नाही, तर असं होऊ शकतं, माझंही असं झालं होतं. हे बघा आता इथं मी परत दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर आता ह्याला ओपन करते आणि कोने काढून घेते. मी जसं सांगितलं तसं तुम्ही दोन्ही साईडनी टोपी वापरू शकता, पण तरीही मी ते कोने काढून घेतलेले आहेत बघा. आणि कोने काढल्यानंतर फक्त इस्त्री करायचं, काहीच जास्त करायचं नाही आहे. आणि ही आहे आपल्या टोपीचा फायनल लुक, तुम्ही बघू शकता. इथे साईडला तुम्हाला दाबशिलाई द्यायची असेल देऊ शकता, पण मी इथं दाबशिलाई दिलेली नाही आहे, मी फक्त इस्त्री करून घेतलेला आहे. बाळाला घातल्यानंतर ही टोपी अशी काही दिसणार आहे, बघू शकता. आणि ह्या टोपीचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाळाचं जसं डोकं असेल तसे तुम्ही मापं चेंज करू शकता. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.